राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांच्या गुणवत्तेवर सर्वाधिक भर दिला जाणार आहे. परस्पर गैरहजर राहणारे आणि कामचुकार शिक्षकांवर आता कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षकांना चांगल्या वर्तणुकीचे आणि गुणवत्तेसंदर्भात धडे दिले जाणार आहेत. शिक्षकांचं वर्तन आणि अध्यापनावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. कामचुकार शिक्षकांवर वेतनवाढ रोखणं, निलंबन किंवा सेवा समाप्ती अशा स्वरूपाची कारवाई केली जाणार आहे.
प्राथमिक शाळांच्या शिक्षकांनी ठरवलेलं आहे की शाळांची पटसंख्या वाढवायची आणि गुणवत्ता देखील वाढवायची. तर या ठिकाणी जे कामचुकार असणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांची किंवा मोबाईलमध्ये व्यस्त असणारे शिक्षक आहेत त्यांची निश्चितपणे चौकशी व्हावी, तपासणी व्हावी, कारवाई व्हावी, याला आमचा आक्षेप असणार नाही.
या नव्या धोरणामुळे कामचुकार शिक्षकांना चाप बसणार आहे. झेडपीच्या शाळांची गुणवत्ता त्यामुळे सुधारण्याची अपेक्षा बाळगायला हरकत नाही.